कोकणामध्ये दोन सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जातात एक शिमगा उत्सव आणि गणपती उत्सव हे दोन सण आले की कोकणातील ठाणे पुणे मुंबई सोडून द्या पण मिडीचे जवान देखील त्यांचे पाय देखील कोकणाकडे वडिला आपल्याला पाहायला मिळतात आज लाखो आमचे कोकणवासी हे मुंबईकडे येत आहेत गाड्यांच्या गाड्या याला चालू झाल्या सुरू झाल्या आहेत अधिक ट्रेन सुटत आहेत अधिक बसेस सुटत आहेत आणि जे लाखो भक्त येत आहेत श्रीगोत्सवासाठी आमच्या प्रत्येक गावच्या ग्रामदेवच्या पालख्या मध्ये बसून ग्रामदेवता बाहेर पडतायत खेळण्यासाठी मेडिकेला त्याचा आनंद लुटला आपण पाहिला असाल आणि म्हणून या श्रीगोत्सवासाठी आपल्या देवीच्या पालखीला खान घालून पालखी दाचवण्यासाठी आपल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी जे लाखो भक्त येत आहेत त्या सगळ्यांना आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो सगळ्या कोकण बसांना खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं मनापासून इथे स्वागत करतो सगळ्यांचा आभार मानतो सगळ्यांना धन्यवाद देतो आणि असंच उत्सव कोकणामध्ये कोकणामध्ये वर्षानवश चालावा अशी आई भाऊंच्या प्रकारात होतो